The tenth of June, twenty twenty-five.
Hello, नमस्कार. मी स्नेहा, मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे वटसावित्री पौर्णिमा. तर सगळ्यांना माझ्याकडून वटसावित्री पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि इथं मस्त माझी देवपूजा पण झाली आणि मी रांगोळी पण अशीच काढली आहे. आणि मी दारात पण खूप सुंदर रांगोळी काढली आहे वडाच्या झाडाची वगैरे. तर तुम्ही कालचा ब्लॉग पाहिला असेल तर तुम्हाला कळालंच असेल, म्हणजे पाहिलंच असेल तुम्ही त्या ब्लॉगमध्ये मी किती सुंदर रांगोळी काढली दारात. तर आहो तर म्हणत होते मी चित्रकलेच्या पेपरला सुद्धा कधी अशी चित्रकले चित्र नाही काढलं भारी, इतकं सुंदर आली, म्हणजे छान, म्हणजे त्यांना आवडली. तर चला आता आज सकाळपर्यंतचे सगळे कामं आवरलेत. याच्या अगोदरचा व्हिडिओ मी काल शेअर केला आहे आणि आज इथून पुढचा व्हिडिओ तुमच्यासोबत ये तुमच्यासमोर येणार आहे, तुमच्यासोबत मी शेअर करते. तर सगळे काम आवरले, सगळं झालं, देवपूजा पण झाली आहे. आज हळदीचं लेपन वगैरे ते पण केलं होतं. प्लस आज पौर्णिमा आहे म्हणून मंगल कलशचे पानं पाणी ते सगळं पण चेंज केलं. पण बाकी काही नव्हतं समजा, हे नव्हतं स्वयंपाक वगैरे, कारण मला उपवास आहे आणि आहोंना आणि पिल्लूला मी नाश्ता बनवून दिलता, तर तेच त्यांनी खाल्लं. तर मी आत्ता तर काही स्वयंपाक केलेला नाही आहे. आता मी माझ्यावर ते साडी वगैरे घालते. अजून माझी साडीसुद्धा डिसाईड नाही मी काय घालणार आहे. आणि काल मेहंदीसुद्धा मी ऑन the spot काढली रात्री. तर तुमच्यासोबत ते कालच्या व्हिडिओमध्ये सगळं शेअर केलं आहे मी. तर आता परत तेच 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 <laughs> सांगत नाही बसत मी, आता पटपट आवरते. आणि मी खास खास तुम्हाला देवपूजा दाखवण्यासाठी मी इथूनच व्हिडिओ स्टार्ट केला आहे. आणि म्हटलं चला आज मंदिरापासून स्वामींपासून आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर चला अशा पद्धतीने आता मस्त देवपूजा वगैरे झाली. मी माझं आवरून घेते. अजून ताट बनवायचं आहे. मला असं वाटतं की मी आधी ताट बनवून ठेवावं आणि मग आवरलं का मग लगेच बायका आल्या तर निघता येईल. म्हणून चला आता मी आधी टा ताट बनवून ठेवते. मी ताटसुद्धा बनवलं नाही. कोणी कोणी ना असं आदल्या दिवशीच सगळं करून ठेवतं, मग मला नाही झालं ते करणं. तर चला आता बनवते मी ताट.
तर ह्या ताटात ना सगळं आठवणीने ठेवावं लागतं, कारण सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत वडाच्या पूजेसाठी. तर सगळ्यात अगोदर मी प्रसाद ठेवला, त्यानंतर वस्त्र माळ वगैरे ठेवली आणि जे काही बांगड्या काळे मणी वगैरे असतात ते ठेवलं. मग दोरा ठेवला, नागिनीचे पानं ठेवले आणि हे काय म्हणतात त्याला, पाच फळं असतात ना जे विड्याच्या पानावर आपण ठेवतो ते सगळे खोबरं, बदाम, खारीक, हळकुंड, सुपारी ते ठेवलं. फुलं, हळदी कुंकवाचं पंचपाळं पण ठेवलं आणि त्यानंतर आंबे. तर कसं ना ह्या ताटात भरपूर सगळं असतं ना, आंब्यानेच भरपूर जागा हे होती, त्याच्यामुळं मला ते जागा मॅनेज करणं खूप <laughs> अवघड जातं या ताटामध्ये. आणि त्यानंतर गहू ठेवले ओटी भरण्यासाठी, गहू लागतं, पाणी लागतं वडाला घालण्यासाठी, तर ते ठेवलं. आणि त्यानंतर पीस ठेवला, वडाची ओटी भरावी लागते ना, म्हणजे वडाच्या झाडाच्या तिथं ओटी ठेवावी लागते, त्यासाठी पीस ठेवला. आणि परत सगळं <laughs> काढलं, कारण मला हे सगळं असं व्यवस्थित मॅनेज करून करायचं होतं, कारण मला नंतर ताटाचा पण शूट घ्यायचा आहे ना त्यासाठी. तर मग व्यवस्थित जसं छान दिसेल तसं मग परत काढलं, परत ठेवलं, एवढं चालू होतं माझं. आणि त्या दिवा वगैरे ना तर ते मी फ्रीजमध्ये आहेत ना, तर ते जाताना मी ठेवून देईल त्यामध्ये, ते राहिलं होतं. आणि बाकी सगळं हेच आहे, फक्त इकडचं तिकडं तिकडचं इकडं केलं. मग मी अगोदर पीस ठेवला, त्याच्यावरती ते सगळं काळे मणी, हळकुंड सुपारी वगैरे ते सगळं ठेवलं एक साईडला. आणि त्यानंतर मग बाकीचं सगळं ठेवलं, जसं की दोरा, फुलं, ओटीचे गहू, हळदी कुंकूचं पंचपाळं आणि पाण्याचा तांब्या आणि प्रसादाचं जी वाटी आहे ना ती. तर आणि त्याच्यानंतर ना मग हे ताट आपलं रेडी झालं आहे. आणि त्याच्यानंतर माझं ताटावरचं आहे ना ते मीच माझ्या स्वतःच्या हाताने विणलेलं आहे. तर हे लग्नाच्या अगोदरच मी विणलं होतं, तर त्याचं कॉम्बिनेशन मला फार आवडतं. आणि आता मी माझं आवरायला घेते.
तर चला अशा पद्धतीने आवरले मी, छोट म्हणजे अशी छोटीशी हेअरस्टाईल केली आणि ही साडी घातली. आणि या साडीला मी बॅक साईडने तुम्हाला दाखवेल, सौभाग्यवती नाव लिहिलेलं आहे मी, तर ते पण तुम्हाला दाखवेल. चला आता आहो येऊन थांबले, खूप घाई झाली, त्यांच्या फोनवर फोन येत आहे, तर मी जाते पटकन खाली.
तर त्यानंतर मी दारात रांगोळी काढली होती ना, मला शूट घ्यायचा होता हे ह्याचा ताटाचा आणि रांगोळीचा, तर ही रांगोळी काढली होती मी वडाच्या झाडाची. आणि त्यानंतर मग आहोंनी मला सोडलं तिथं वडाच्या झाडापाशी आणि तिथे मग माझ्या मैत्रिणी वगैरे आम्ही सगळेजण चाललो. तर हे पण रीलसाठी शूट करत होतो आम्ही वेगळ्या वेगळ्या अँगलने. आणि खरंच खूप सुंदर रील आली आमची ह्या वटपौर्णिमेची. मी यूट्यूबला पण शेअर केलेली आहे आणि इन्स्टाला पण शेअर केलेली आहे. जर तुम्ही नसेल पाहिली तर नक्की तुम्ही एकदा पहा आणि खूप सुंदर आली आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी आली रील. आणि त्यानंतर मग हे वडाची पूजा करायला घेतली त्यांना, म्हणजे सगळ्यात अगोदर वडाची ओटी भरली आणि हळदी कुंकू वगैरे लावलं होतं मी वरती उभं राहूनच झाडाला. आणि त्यानंतर मग ओटीमध्येच हे सगळं सामान ठेवायचं असतं, तर ते सगळं सामान मी वडाला ठेवलं, मस्त पूजा केली आणि सात जन्मासाठी माझ्या नवऱ्याला मी मागितलं. मस्त उपवास पण धरलेला होता आजचा आणि खूप छान वाईब्स येतात, मला फार आवडतात असे आपले पारंपरिक जे सणवार असतात ना. आणि मी त्या म्हणजे मला खूप उत्साह असतो सणांमध्ये आणि खूप मनापासून सगळं करते. आणि त्यातले त्यात आहो पण मला खूप हेल्प करतात, खूप मदत करतात. सकाळी सकाळी जाऊन आंबे वगैरे जाऊन आणून दिले, मला सोडवायलासुद्धा आले होते. त्यांना भरपूर उशीर झाला होता जाण्यासाठी, पण तरी पण ते मला सोडवायला आले होते. आणि मग ते आपल्यासाठी एकच दिवस नाही तर ते कायम आयुष्यभर आपल्यासाठी ना आपले नवरे करत असतात. तर आपण त्यांच्यासाठी एक दिवस उपवास केला तर काही फरक पडत नाही असं मला वाटतं. त्यानंतर मस्त सगळ्या जणींनी मिळून आम्ही वडाला फेरे पण मारले, म्हणजे जे धागा वगैरे लावायचा असतो ना, तर तो धागा वगैरे बांधून आम्ही मस्त फेरे मारले आणि खूप छान वाटत होतं. पिल्लूला पण मी सोबत आणलं होतं, पण आणि आणि देवांशला पण आणलं होतं. मग पिल्लू आणि देवांश साईडला खेळत होते. मला तेवढं बरं झालं देवांश आल्यामुळं, मग पिल्लू त्याच्यासोबत रमला नाही तर मग तो पण माझ्यासोबत फेरे मारले असते त्याने पण. तर असं आहे. आणि आमच्या इथेच जवळच होता हा वड. तर भरपूर सध्या वडाचे झाडं लावलेले आहेत जवळपास, तर म्हणजे भरपूर असे छोटे छोटे आहेत. याला खूप मोठ्या मोठ्या पारंब्या नव्हत्या, पण छोट्या छोट्या पारंब्या ह्याला आलेल्या होत्या. तर अशा पद्धतीने आमची Vatpornima साजरी झाली. त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी एकमेकींचे वट्या पण भरल्या. आमच्या इकडं भरतात ओट्या, तर ते पण भरल्या. आणि बरेच ठिकाणी ना फळं वगैरे देतात, तर आमच्याकडं फक्त आंबा देतात, असं केळी वगैरे नाही देत. मी बऱ्याच ठिकाणी बघितलं की केळी वगैरे देतात, तर आमच्या इकडे फक्त आंबा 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 देतात, केळी वगैरे नाही, फणस देतात काही ठिकाणी. आणि त्यानंतर मस्त इतकी मजा आली रील शूट करायला. एकच म्हणजे एकच मुवमेंट आम्ही खूप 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 वेळा रिटेक घेतल्या आणि खूप खूप वेळा हे झालं, पण खूप मजा येते. अशा सणावारांनाच भेटतो आपण, तसं एरवी तर कोणालाच टाईम नसतो कोणासाठी, तर असे सणवार असल्यानं आम्ही आवर्जून भेटत असतो. आणि खूप छान आमची रील आली, मला तरी खूप आवडली. आणि माझ्या मामाच्या मुलींनी म्हणजे माझ्या बहिणीनेच रील शूट केलेली आहे, तर ती पण आली होती तिथं. आणि त्यानंतर मग ओट्या भरण्याचा आमचा कार्यक्रम चालू झाला. तर मी अगोदर बसून घेतलं, मग माझी सगळ्यांनी भरून घेतली ओटी. आणि त्यानंतर मग एक एक आम्ही काही केलं होतं, असे एक एक जणीला बसवायचो आणि सगळ्यांनी त्यांची ओटी भरायची, असं केलं होतं. म्हणजे ना सगळ्यांना सॉर्टेड राहतं की आपण कोणाची भरली कोणाची नाही, आणि पटापट भरून पण होतात. कारण एकदा सुरू झालं ना मग सगळ्यांनी आपापले करून घेतले ना तर मग टेन्शन राहत नाही. आणि असंच पद्धतीने आमच्या इकडं Vatpornima साजरी होत असते. तर तुमच्याकडे कशी करतात? प्रत्येक गावोगावची भागाभागाची पद्धत थोडीफार वेगळी असते, पण मोटिव्ह सगळ्यांचा तर एकच आहे, सात जन्मासाठी आपल्या नवऱ्याला आपण बुक करायचं असतं. तर मी तर बुक करून आले आणि मस्त छान असा एन्जॉय पण झाला. आणि असं सणवार असले ना भारीच वाटतं. आणि त्यानंतर मग घरी आले होते खूप, आणि ह्युमिडिटी तर इतकी वाढली होती ना, कारण धड ऊन पण पडत नव्हतं आणि धड पाऊस पण नाही, त्याच्यामुळं खूप जास्त गरम होत होतं. आणि मग बाकी सगळ्यांच्या पण ओट्या भरून झाल्या सोबतच.
मला ऐकायचंय.
दे मम्मी बेटा, दे मम्मी.
तुम्ही बसता का असे खाली?
नाही आली का?
पूजेची भरली ना.
म्हटलं दोघींचे.
कुणा कुठून कुणी दे.
हा, तर तुमची दोघींच देते.
बबी चल, आपल्याला जायचं आता घरी. झालं आपलं, चल.
बस ना खाली. त्यांचं चाललं.
इकडे चल. तर आता आले मी घरी. तुम्ही अवतार बघू शकताय माझा किती डेंजर, म्हणजे घाम खूप खूप गरमी, खूप म्हणजे खूप जास्त गरमी आहे आणि त्यामुळं खूप घाम वगैरे आला आहे सगळा, कुंकू ओलं झालं आहे. आणि आता ना हे सगळं काढून ठेवते. मला पण खूप कंटाळा आला आहे आता. बोर बोर म्हणजे दमले मी ॲक्च्युली. सकाळपासून खूप असं हेक्टिक जातं सणवार असलं ना त्यामुळे. तर आता हे सगळं उतरून ठेवते साज. आणि आहो ना मला तिथं सोडलं आहोंनी आणि मग आम्ही वडाची पूजा केली आणि येताना मग पायी पायी आलो. तर चला, असाच होता आजचा छोटा छानसा मेकअप. तर आता हे सगळं उतरवते आणि मग परत तुम्हाला भेटते. आणि हे आमचं पिल्लू, याला यायचं होतं व्हिडिओमध्ये है ना. काय करतो तू?
आ
ए शी येते. काय खाल्लं तू?
काय नाही.
चॉकलेट खाल्ली?
नाही.
दाखव तोंडात.
हा, हे बघ.
पैसे ते खायचे नसते. सांग आता मम्मा कशी दिसते?
कशी
कशी दिसती? छान दिसती का नाही? छान
छान.
छान दिसती होय, छान दिसती मम्मा.
खा.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.